म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही उत्सवाची सुरुवात आज झालेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय आमच्या भगिनी खासदार मेधाताई कुलकर्णी, आजचे सत्कार मूर्ती आमचे सहकारी मित्र युवराजजी ढमाले, आमच्या ज्येष्ठ भगिनी भुजबळताई, आमची दुसऱ्या ताई आमच्या कांबळेताई, माझे सहकारी मित्र शिरीषभाई भाऊ मोहिते, दोन माझे मित्र राहुल असेल, निवृत्ती असेल आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं धार्मिक कार्यक्रमातून विधायक कार्यक्रमाकडे ह्या मंडळाची वाटचाल कित्येक वर्ष झालं मी बघतोय. समाजातील अनेक वंचित लोक आहेत की ज्यांना समाजाचं लक्ष जात नाही, अशा समाजाला मदत करण्याचा कार्यक्रम दरवर्षी चेकच्या रूपानं देत असतात आणि ते प्रत्येक वेळेला चेक द्यायला मी उपस्थित असतो. आणि समाजाला काय पाहिजे आणि समाजाची नाळ ह्या दोघा जणांनी जपलेली आहे. पुण्यनगरीमध्ये अनेक उत्सव होतात, आमच्या भुजबळताई बसल्यात आणि मग स्पीकर, ढोल, बाकी काय काय आणि मग परवानग्या आणि बरंच काय, आणि मग असं काय असलं तर आमचे पोलीस खात्याची लोकं बी त्या व्यासपीठावर येत नाही, ते म्हणतात तुमचं होऊ द्या, 10 वाजता बंद केलं, मेधाताईंचा तरी फोन येईन नाही तर धंगेकरांचा तरी फोन येईन, करा तुम्हाला काय करायचं. पण एक चांगलं विधायक आणि समाजाला उपयोगी असलेलं काम हे मंडळ करतं आहे. मी या भागाचा लोकप्रतिनिधी, मला मनापासून अभिमान आहे की आपण दोघांना जोडीला, मी त्या दिवशी म्हणलं, ह्याच्या पुढेही म्हणतो की तुमच्या दोन जोडीला नजर लागली नाही पाहिजे, कारण लय दोन दोस्त लय दिवस राहत नाही आणि तुमची दोघं, तुम्ही दोघं राजकारणात नाही, त्यामुळे तुमच्या दोघांची कधी भांडणंच होणार नाही. आणि दोन राजकारणी मित्र एकत्र आले की त्यांची भांडणं 5-10 वर्षांनी होतीच. आम्ही मेधाताई असतोच रोज भांडायला असतोच, पण मेधाताई माझ्याबरोबर काम केले, आम्ही महानगरपालिकेत काम केलं, अत्यंत खेळीमेळीत काम केलं आणि आम्ही प्रत्येक कमिटीमध्ये एकत्र काम केले. पण एक समजदारपणा माणसामध्ये असला की तो समाजाच्या हितासाठी, त्याही आम्ही सातत्यानं गेल्या 30 वर्ष त्याही महानगरपालिकेपासून आमदार आणि लोकसभा नशीब काढून आलेत ते. आम्ही विधानसभेपाशी अडकलो आहे, आता पुढचं काही सांगता येत नाही, पण त्यांनी डायरेक्ट उडी मारली, त्यांची उडी फास्ट आहे. पण मला अभिमान आहे कारण ते आम्ही एकत्र काम केलं आणि जरी आम्ही एका पक्षाचे नसलो तरी विचाराची लढाई आम्ही विचाराने सभागृहात लढली, एकमेकाच्या विचाराची देवाणघेवाण केली आणि त्यातून कार्यकर्ता नेता हा घडत जातो.
तुम्ही दोघं अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताय. समाज तुमच्याकडे बघतोय आणि समाज बघत असताना आपण काय कर्तृत्व केलं, आपण समाजासाठी काय केलं, हे समाजाकडं तुमची लेखाजोखा होत असतो. त्यामुळंच ढमालेसारखे लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात, कारण त्यांना माहिती आहे की समाजामध्ये ही मुलं काम करतात, त्यांच्याबरोबर आपण काम केलं पाहिजे. आमच्या वहिनी बी आल्यात, आमदार ताई आहेत आमच्या त्या, म्हणजे आमदाराची पत्नी म्हणजे आमदारच, त्याही आमदार आल्यात, त्याही आमच्या सुनील भाऊला सांभाळतात. कारण किती काम करावं लागतं, आमदाराच्या पत्नीची अवस्था काय असते ते मी घरातनं बघतोय. आज सुनील भाऊ नसतील म्हणून त्यांनी आपलं या उपक्रमाला आल्यात आणि कार्यकर्त्यांना शुभेच्छा द्यायला आल्यात. कारण शेवटी पतीचं काम त्यांना निम्म 50% जेव्हा त्यांनाच काम करावं लागतं, आरक्षण बी 50% आणि काम बी 50% करावं लागतं. तर आपल्याला सर्व ह्या मी जास्त आपला वेळ घेत नाही. आपण सर्वजण आलात. सालाबादप्रमाणे हे कार्यक्रम यांचा उत्सवाचा अत्यंत डोलामोलात आणि पुण्याच्या परंपरेला साजेसा पुणेकरांच्या लौकिकीमध्ये भर घालणारा कार्यक्रम आहे. मी मनापासून या दोघांना धन्यवाद देतो. असेच कार्यक्रम तुम्ही करत राहा, मला बोलवत राहा, मी येत जाईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.